フルム शुरुआत एक मिनट वेट, वेट वेट सर जस्ट टू मिनट गोइंग लाइव लो रंकज सर बी बीएमसी सी बी एम सी मैं बन आव फोर लिंक महाराष्ट्र शासनाने मोठ्या गाज्याबाज्यामध्ये आम्ही मराठा समाजाला कोण संबोधावं अशा रीतीने असताना जियार जाहीर केला आणि अशी टिपकी मारली कि न सुटणारा प्रश्न आम्ही सोडव ही दुर्दैव असं म्हणेल की भारतीय जनता पक्षाने सर्वांनाच फसवलं समिती होती समितीलाही फसवलं होतं ज्युडिशियल कमिटी होती शिंदे होते त्यांनाही फसवलेलं आहे आणि त्याच्याच बरोबर मराठा समाज जनांगे पाटील आणि कुणबी यांनाही फसवलंय अशी असे बनतो कोणाच्याच हाताला काही लागलं नाही अशी असता ती परिस्थिती वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका होती की ओबीसीच आरक्षण ओबीसीलाच राहिलं पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांचं ताक हे वेगळं असलं पाहिजे तरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकत ती भूमिका शासनाने घेतली नाही तर शासनाने सर्व मराठा हे कुंबी समजावेत म्हणून असा जो जी आर काढला त्या जी आरच्या माध्यमातून मी मगाशी जसं म्हणालो की पूर्णपणे भारतीय जनता पक्षाने किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील या सगळ्यांना गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार फसवलं सुद्धा असं म्हणणार नाही पण भारतीय जनता पक्षाने त्यांना पूर्णपणे गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे आणि त्याचं कारण असं आहे की सतरा दहा दोन हजार तेवीस रिट नंबर फोर फोर सेवन सिक्स ऑफ टू झिरो झिरो टू जगन्नाथ डी होले विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र हा निर्णय जो आहे तो चे माजी न्यायाधीश मारला पारले आणि एस बग्गा या दोघांनी दिलेला आहे या ही या जजमेंटच्या पॅरा तेरा मध्ये जे नमूद केलेलं आहे ते मी समोर या ठिकाणी वाचून दाखवतो कारण का ते if the impunged decision, which is based on sole document, is accepted in the instance case, the entire maratha community in the state of maharashtra will have to be accepted to be belonging to Kunbi, dash other backward classes, and this would result in nothing short of social absurdity. The original register which we have pursued by us proves the document submitted by the complainant and at no point of time the veracity was challenged by the respondent number no. three before the committee. The committee decision the decision of the committee validating caste claim of respondent number no. three is without reason and the conclusion arrived in the important decision, totally lacks the educator parameter. As the Caste Verification Act has been brought into force from 1810 2001, the committee is quite, quite a quasi judicial body and its findings are required to be supported by reasons on assessment of evidence placed before it by the respective parties. The committee's findings are thus grossly. एअरनेस ऑन दिस अकाउंट ऍज वेल अँड सच फाइंडिंग विदाउट सेटिंग आउट रिझन देर ऑफ आर ऍट इनिशिओ वाईड आता या निर्णयाप्रमाणे सर्व मराठा समाजाला कुणबी संबोधिता येत नाही त्याच्या अगोदरच्या पॅरेग्राफ मध्ये कुणबी ही काही जात नाही तर कुणबी हा व्यवसाय आहे असं नमूद करण्यात आलेला आहे हा निर्णय सुप्रीम कोर्टातही गेला आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा शिक्का त्या ठिकाणी मारलेला आहे की सर्वच मराठा ही कुंबी आहे असं सरसकट त्या ठिकाणी धरता येत नाही आणि म्हणून जो निर्णय भारतीय जनता पक्षाने जी आर मार्फत काढला तो मगाशी मी म्हटल्याप्रमाणे गंडवणारा आहे फसवणारा आहे त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील त्यांची समिती होती त्यालाही फसवलंय गंडवलेला आहे जस्टिस शिंदे यांची कमिटी होती त्यालाही त्या ठिकाणी गंडवलेलं फसवलेला आहे जनांगे पाटील आंदोलनात बसले होते सगळे कार्यकर्ते त्यांना असताना फसवलेला आहे दंडवलेला आहे अशी असताना परिस्थिती आहे जेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणून आपल्याला संबोधता येत नाही त्यावेळेस हा जी आर बेकायदेशीर आहे कायद्याला धरून नाही एका इस्टॅब्लिश निर्णयाच्या विरोधात आहे आणि म्हणून जो काही आनंद मराठा समाज व्यक्त करतोय तो क्षणिक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो त्याचा हा निर्णय ज्या ज्या वेळेस कोट केला जाईल त्या त्यावेळेस ज्युडिशरी ही या निर्णयाच्या बाजूने उभी राहील आणि तिथे दोन हजार तीन साली दोन हजार सहा साली निर्णय आलेला आहे तर ह्या दोन हजार सहा सालच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये मी जसं म्हटलं चॅलेंज केलं होतं ते आता चॅलेंज करण्याची जागा सुद्धा राहिलेली नाही फार फार तर रिव्ह्यू पेटिशन किंवा <स्तिक>। क्युरेटिव्ह पेटिशन हे दोन त्या ठिकाणी फक्त ता टाकता येतात अशी परिस्थिती आहे तेव्हा भारतीय जनता पक्षाला माझा असणारा सवाल आहे की तुम्ही जाणीवपूर्वक या सगळ्या लोकांना गंडवलत का फसवलं का याचा खुलासा तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी केला पाहिजे आणि दुसरा ओबीसीचा असणारा इश्यू आहे हे जजमेंट जरी अस्तित्वात असलं तरी ओबीसीना स्वतःच्या अधिकारासाठी लढावं लागेल मोर्चे काढावे लागतील आंदोलनं करावी लागतील बैठका घ्याव्या लागतील आणि ओबीसीचे जे मंत्री आहेत त्यांनी कॅबिनेटमध्ये कशा रीतीने प्रेशर घालायचं प्रेशर ठेवायचं याचाही ओबीसी मंत्र्यांना विचार करणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आपण फक्त विचार करावा की राजीनामा द्यावा भुजबळांनी असं वाटतं तुम्हाला नाराजी व्यक्त करून कॅबिनेट सोडून गेलेली आहे आता तो त्यांनी ठरवायचा आहे की राजीनामा द्यायचा की नाही द्यायचा हा त्यांनी ठरवला आता तुम्ही जे क्लॉजेस सांगितले की त्या अंतर्गत म्हणजे आरक्षण देता येणार नाही परंतु मनोजरांगे पाटील हेच म्हणत आहेत की आम्ही स्टेजवरती शब्द घेतलाय राधाकृष्ण त्याला ओव्हरकम कसं करणार हे जजमेंट आम्हाला माहित होत आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने जी भूमिका घेतली होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसी ना द्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्याला वेगळं आरक्षण तुम्हाला द्यावं लागेल आणि ते जर वेगळं आरक्षण दिलं असत तर त्याचं पॅरामीटर सरकार कोर्टाने पाहून त्यांचं कन्फर्म केलं असतं असं मला वाटतं ज्या पद्धतीनं म्हणून जरांनी फाटलांनी दोन मुद्दे काढले ते म्हणजे हैदराबाद गॅझेट आणि आता सातारा गॅजेट या गॅझेटचा बाबतीत परिणाम होऊ शकतो किंवा तो तरी मराठा समाजाला दिलासादायक अजिबात नाही याचं कारण की हे दोन्ही गॅझेट जे आहे ते वीस सालचे गॅजेट्स आहेत परंतु एकोणीसशे तीस साली सेकंड राऊंड टेबल कॉन्फ्रस झाल्यानंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट हा पब्लिक झाला <coughs> आणि गवर्नमेंट ऑफ इंडिया झाल्यानंतर त्याच्यामध्ये एस सी आणि एसटी यांच्या असणाऱ्या शेड्यूल्स राज्यभर हे पब्लिश करण्यात आले की कोण सी आहे कोण ट्रायबल आहे तशा रीतीने इतर मागासवर्गीय कोण याचा जीआर त्यावेळेस निघाला नाही त्याच्यामुळे एकोणीसशे तीसच्या अगोदरची जी आहे त्याला तसा फारसा कायद्याचा आधार नाही असं मी त्या पण मुळात जरांगी पाटील यांच्या ज्या मूळ मागण्या आहेत की सगळ्या मराठ्यांना कुणबी करा आणि बाकीच्या ज्या सरसकट मराठ्यांना कुणबीमध्ये मुळात याच संविधानाला धरून आहेत का या मागण्या पूर्ण करण्यासारख्या आहेत का की केवळ राजकीय दबाव तयार करण्यासाठी हे आंदोलन केलं मी माजी न्यायाधीश हायकोर्टाचे मारला पामरे आणि जजमेंट मी असताना आपल्या समोर भाषून दाखवलं पॅरेग्राफ थर्टीन मध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की तेरा मध्ये असं म्हटलेलं आहे की सगळ्या मराठ्यांना कुंभी म्हणून संबोधिता येणार नाही आणि तसं करणं चुकीचं आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे त्याच्यामुळे एकदा कोर्टाने निर्णय दिला तर तो, तो फायनल आहे त्या ठिकाणी त्याच्यामुळे आता कितीही पब्लिकली आपण म्हणायला लागलो की सर्वच मराठा कुंभी आहेत कायद्याने त्याला काहीच अधिकार नाही अशी असणारी परिस्थिती आहे पण मुख्यमंत्री हे दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणतात कायद्याच्या चौकटीत प्रश्नारच आरक्षण देतोय तसाच निर्णय घेत नाहीच नाव पुढे सरकारकडून मी आपल्याला आता जे जजमेंट आहे ते वाचून दाखवलेलं आहे हे मुंबई हायकोर्टाचं जजमेंट जे आहे ते सुप्रीम कोर्टाने कन्फर्म करून दिलेलं आहे त्याच्यामुळे आता सुप्रीम कोर्टा पुढे असणार मी जसं म्हणालो की रिव्ह्यू पिटिशन नव्हतं किंवा क्युरेटिव्ह पिटिशन सुद्धा नव्हतं त्याच्यामुळे हा निर्णय फायनल झालेला आहे त्याच्यामुळे म्हणून मी म्हटलं की भारतीय जनता पक्ष गंडवत फस आहे फसवत आहे हे त्यांनी थांबवावं अशी असणारी परिस्थिती नाही याच्यामध्ये पण फक्त भाजपचं नाव घेत तुम्ही फक्त भाजपचं नाव घेत आहे सरकार महायुतीचं सरकार आहे मग त्यातले जे दोन मराठा उपमुख्यमंत्री आहेत त्यांचा समावेश तुम्ही यात का करत नाही याचा करत नाही का त्यांना गंडवलेलं आणि फसवलेलं पण मग त्यांनाही कळत नाही त्यांना सुनील तटकरे म्हणाले माध्यमांशी बोलताना की आम्हाला अभ्यास करावा लागेल याचा अर्थ अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला विश्वासात घेतला नाही असं म्हणायचं ना जजमेंट दिलेलं आहे कोर्टाचं जजमेंट आहे जसं तुम्ही ऍडव्होकेट आहात मनोज जरांगेंसोबत देखील एक पूर्ण एकटव्होकेटची टीम असते त्यांची ही गोष्ट लक्षात आली नसेल किंवा त्यांनी जजमेंट दे वाचून दाखवलं पुढच्या सालचं आहे तेही वाचून दाखवलं पार्टीज कोण आहे तेही वाचून दाखवलं दोन हजार सहा या, या, यार मध्ये कोर्ट झालेला आहे तेही मी असणार त्या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवलेलं आहे त्याच्यामुळे आता हा एका अर्थाने प्रश्न सर्व मराठा कोणबी आहे असा जो इश्यू होता त्याला कोर्टाने फुलस्टॉप केलेला आहे त्याच्या पुढे जात दा, जाता येत नाही तुम्हाला त्याच्यामुळे त्याच्यामुळे आम्ही जो म्हणून मग अशी म्हणजे म्हणालो की वंचित बहुजन आघाडीने जो तोडगा मांडला होता ओबीसीच्या आरक्षणामधन मराठ्याला देण्याच्या ऐवजी मराठा समाजाचं वेगळं ताट करून त्याला सर आरक्षण द्या तर ते टिकणार राहील अशी ती परिस्थिती लोकसभा निवडणुकीचं सगळं वारं वाहत होतं त्यावेळेला तुमचा संवाद सुद्धा झाला होता त्यावेळीची तुमची ही भूमिका त्यांना बरोबर ती तुम्ही त्यांना व्यवस्थित समजावून सांगितली होती तरीही सुद्धा त्यांची मागणी आहे की मराठ्यांना ओबीसी मधूनच आणि कुणबी म्हणूनच आरक्षण दिलं गेलं पाहिजे मग ही मागणी ही समाजाला भरकटणारी कि वाटत नाही का आपल्याला मी एवढंच कोण त्याच्यामध्ये की भारतीय जनता पक्षाने एका दगडामध्ये अनेक पक्षी मारण्याचा खेळ त्या ठिकाणी केलेला आणि जसजसा जसा वेळ जाईल तस आपल्याला लक्षात येईल की या निर्णयामुळे मोहळ उठून काही जणांना जे आरक्षण मिळत होत कदाचित त्यांना आरक्षण मिळणार नाही अशी परिस्थिती हा जो मोहळ तुम्ही बोलताय येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका समोर ठेवून हे सगळं करण्यात आलं असं तुम्हाला कारण त्या पद्धतीने ते दाखले तयार केले जातील आणि पुन्हा ओबीसी मधून आपण उमेदवार होऊ अशा प्रकारे तयार ते। आता सर्टिफिकेट मिळालं तर मी ओबीसी मधून उभं राहणारच ते कॉन्टेस्ट होणारच त्या सगळ्या याच्यामध्ये आता या मारला बारलेच्या निर्णयाप्रमाणे स्क्रुटिनिंग कमिटीला जे आहे ज्यांच्या ज्यांच्या रेकॉर्डमध्ये मराठा आहे त्यांना कुणबी सर्टिफिकेट तुम्हाला देता येणारच नाही या निर्णयाप्रमाणे त्याच्यामुळे त्याच्यामुळे नुसतं सर्टिफिकेट कॅन्सल होईल एवढं नाही तर ज्यांनी व्हॅलिडिटी दिलेली आहे त्यांनी कोर्टाच्या निर्णयाला लावून व्हॅलिडिटी दिलेली आहे म्हणून त्याच्या विरोधात सुद्धा कारवाई होऊ शकते सर जे शिंदे समिती होती ज्यांनी सगळ्या नोंदी शोधून काढल्यात आणि हा जो जी आर निघाला त्याच्यामध्ये पण कुणबी कुणबी मराठा आणि मराठा कुणबी हे असे याच्यामध्ये जर वर्षावळ सापडली तर त्यांना ते दाखले चे दाखले देण्यात यावे असं स्पष्ट दिले तर ते दाखले देण्यात आले तर ते कोर्टाच्या वैक तांत्रिक बाजूने ते व्यवस्थित असतील किंवा ते टिकतील का मी तुम्हाला सर जे वाचून दाखवलेलं आहे ते उलगडले असं म्हणत की सर्व मराठ्यांना कोणती म्हणून संबोधता येत नाही कुणबी हा कुणबी पण सर्वच मराठी कुणबी आहे असं नाही तेव्हा ज्याच्या सर्टिफिकेट वरती मराठा आहे त्याला माझा व्यवसाय हा कुणब्यांचा व्यवसाय होता हे त्याला सिद्ध करावं तर आता अडीच वर्षांचे काम केले सर सात हजार गावांमध्ये नोंदीच नाहीत आणि अडीच हजार पैकी व्हॅलिड होत असतील अडीच लाख अडीच लाखापैकी आठ हजार फक्त व्हॅलिड होत आहेत याला काय म्हणायचं याला फसवी विकास करायचा नाही ऑल्टरनेटिव्ह uh, सोर्स ऑफ लाईव्हलीहूड हे निर्माण करायचं नाही शासनाची तिजोरी फक्त लुटण्याच्या पलीकडे तिचा वापरच करायचा नाही आणि मग बेरोजगारी वाढली की मग त्या बेरोजगाराला आरक्षणाचं गाजर हे त्याच्या पुढे नाचवायचं आणि तू उतीर्ण झालं की तुला नोकरी लागेल त्याच्यामध्ये त्याच तीस वर्षाच वय निघून जात आणि मग तुझी तीस वर्ष झाली आता तू नोकरी आहे कोण मोकळ म्हणजे थोडक्यात आरक्षण दिले ते कायद्यात टिकणार नाही बिलकुल टिकणार प्रश्न असा आहे की आंदोलन त्यावेळेला सुरू होत तर पहिले चार दिवस ना सरकारला कुठल्याही पद्धतीचा प्रतिनिधी आला नाही आणि कोर्टाच्या रेट्या तयार करून किंवा कोर्टाच्या आलून शासनानं या आंदोलनावर दबाव वाढवला होता कारण ज्या पद्धतीनं कोर्ट ऍक्टिव्ह मोडवर होता आणि महाधिवक्ता स्वतःच कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करताना म्हणतो की तुम्ही निर्देश द्या तुम्ही द्या अशा होते दुर्दैवाने मी असं म्हणेन की पोलिटिकल लीडरशिप राहिलेलीच नाही डिसिजन मेकिंग लिडरशिप जी पाहिजे ती डिसिजन मेकिंग पोलिटिकल त्याच्यामुळे पोस्टपोन करणारी ही लिडरशिप या ठिकाणी राहिलेली आहे आणि पोस्टपोन करणारी लिडरशिप असल्यामुळे कोणीतरी मला आधार द्यावा अशीच असताना परिस्थिती पण मी स्वतःहून तो निर्णय करीत पण हे तुम्ही आंदोलनाबद्दल बोलत आहात का सरकारबद्दल सरकारबद्दल